अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या युवकावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्याला अटक केलंय. अल्पवयीन मुलीसोबत लग्न ठरलेल्या युवकाने तिच्यावर लग्न करण्यापूर्वीच अत्याचार केलाय. नगर शहरातील एका उपनगरात राहणाऱ्या पीडित अल्पवयीन मुलीनं या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच तोफखाना पोलिसांनी त्याला ताब्यात घेत अटक केली आहे. किरण पलघडमल असं या युवकाचं नाव आहे. 26 मे 2024 रोजी फिर्यादी अल्पवयीन मुलीची तिच्या मामाच्या लग्नात किरणसोबत ओळख झाली होती. ते फोनवरही बोलत होते. त्याच्या घरच्यांनी फिर्यादीसोबत लग्न करण्याची मागणी केली तेव्हा तिच्या घरच्यांनी होकारही दिला. त्यामुळे त्यांच्यात फोनवर बोलणं होत होतं. फिर्यादीसोबत राहुरी तालुक्यातील एका गावात साखरपुड्यात लग्न करत असताना मुलीचं वय कमी असल्यानं लग्न पार पडलं नाही. मात्र किरण हा फिर्यादीच्या संपर्कात राहून तिच्याशी बोलणं करत जवळीक साधत होता. त्यातच एका दिवशी फिर्यादीच्या घरी कोणी नसल्याचा फायदा घेत किरण हा तिच्या घरी गेला आणि आपलं लग्न होणार आहे असं म्हणत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर देखील फिर्यादीच्या एकटेपणाचा फायदा घेत वेळोवेळी त्यानं तिच्यावर अत्याचार केले. त्यानंतर माझा दुसऱ्या मुलीसोबत प्रेमसंबंध आहे असं सांगत तू माझा आदर करत नाही अशी वेगवेगळी कारणं देत फिर्यादीसोबत जमलेलं लग्न मोडलं असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी गुन्हे शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना संशयित आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना केल्या. पथकाने त्याचा शोध घेत त्याला अटक केली. तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक शैलेश पाटील आणि त्यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.